मागील 3 ते 4 दिवसापासून संग्रामपूर तालुक्यामध्ये सतत पाऊस सुरू असल्याने चिखलाचं साम्राज्य वाढलेलं आहे. संग्रामपूर शहरातील सर्व शासकीय कार्यालयासमोर चिखलाचं साम्राज्य वाढलं असून चिखलातून मार्ग काढत कार्यालयातील कर्मचारी आणि कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या गरजूंना कसरत करत जावी लागत आहे. संग्रामपूर पंचायत समितीच्या समोरील हे साचलेला पाण्याचा प्रवाह हा अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं साफ दुर्लक्ष असल्याचं यावर दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी कामानिमित्त येणाऱ्या गरजूंना कसरत करावी लागते हे दिसून येत आहे. कुठलाही अधिकारी या बाबतीत लक्ष देत नसून त्यामुळे सामान्य नागरिकाची प्रचंड कुचंबना होत असल्याचं वातावरण आज या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी निदान आपल्या कार्यालयाचा रस्ता तरी सुरळीत करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. एकंदरीत संग्रामपूर शहरातील तालुक्याचं गाव असणारे गाव आणि त्या ठिकाणी असणारे सर्व शासकीय कार्यालय आणि त्या कार्यालयासमोरचे रस्ते हे पाण्याने चिखलमय झाले असून त्याकडे दूर. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.